हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा, कारण आज आहे गुढीपाडवा. सगळ्यांनी गुढी उभारलेली आहे. मस्तपैकी नारळ खातोय मी. पण आता मला एक काम लागलंय, म्हणजेच आता हॉस्पिटलला जायचं आणि ओमाला डबा घेऊन जायचे. तुम्ही म्हणताल घरात गॉगल का घातला? डोळ्यात गेले माझ्या नारळ फोडताना, त्याच्यामुळं. ए, कोण येते माझ्या संग? पूजा येते ना तू?
नाही तर स्वयंपाक करायचा.
हॉस्पिटलला वहिनीला घेऊन येऊ का माघारी?
त्या म्हणल्या नको, मी बसते, नको, उद्या येते.
बसते म्हणले का? मग फक्त गऱ्याने बागल का काय केलंय?
बनवायचंय की आता त्याला तेवढं.
मग आता गऱ्या नेऊन देऊ का डायरेक्ट जेवणच?
आता घरात द्या, परत जेवण.
काय ग, सारखं हेल्पटच होतात की ग.
असू द्या, हो द्या.
हे शंभू, चल रे, जाऊन येऊ. तर चला.
लेकरं सांभाळतात त्यांनी, लेकरं वैताग देतात.
मग माझ्या संग मी एकटाच जाऊ का? काय तरीच गड्या तुमचं.
त्या लेकरांना आवरावं लागतं की सारखं.
नाही काय करत, त्यांना रूम मध्ये दे ठेवून सगळ्यांना. शंभू, चल की, घे ते गरा का काय केलंय ते, चल घे. बांध की बांधला नाही का?
बांधले.
हा.
बांधले.
काय गाड्या एक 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 डोक्याला
मी आता पीठ मळते चपात्याला थोडं.
बांध पटकन, जाऊ दे पूजा. ए पिहू, गेटाच्या बाहेर जाऊ नको. खेळा येतच गपकीला का, तिच्या वाटत जाऊ नको. पिहू, काय केलं अवतार यार तू? लय वैताग आलाय मलाच, एकट्याने काय काय करावं. काय यार, मला लय वैताग.
थांब बरं, मी ट्राय करतो.
नाही, पेट्रोल नाही कशाचं खूप सर मागते. राणीच्या मम्मीला फोन कर, चाय द्या म्हणा तुमची. ह्याच्यात पेट्रोल पण घेऊन येता येता. चल घे बाटले. चला, आता राणीच्या मम्मीची गाडी घेतली आणि आता आपण चाललोय ज्युपिटरवर डायरेक्ट हॉस्पिटलला. नाश्त्याला ओमाला शिरा देऊन येऊया, नंतर जेवण देऊन यायचं वहिनींना. लिफ्टमध्ये बसलोय, लय मोठं लिफ्ट आहे गडा हे. चला, आलं का नाही रे? उघडा म्हणा. तुझं ऐकलेला का? कसला दवाखाना! आज रविवार आहे, त्यामुळे मोकळं मोकळं वाटतंय. आतमध्ये शूटिंग काढून देत नाही, त्यामुळे आता तिथेच आपला कॅमेरा बंद केला. ओमा, बरं वाटतंय का बाबू? गाल सुजलाय म्हणे ह्याच्या. सुजलाय ना? सलाईन चालूच आहे.
सकाळपासून चालूच आहे, रातभर चालूच आहे.
ओमा, खा बाबू, थोडासा शिरा खा. वणी, त्याला नारळ पाणी आणू का? फ्रुट्स आणू? डॉक्टरला विचारतो मी आता. डॉक्टरला विचारलं मी, डॉक्टरांना विचारलं, गाल फुगे आले म्हटलं त्याला.
चाललं नाही अजून.
बघू.
डॉक्टर नाही चालला अजून.
नाही, ते आहेत की तिथे दोघं जण बसलेले.
बोलतच नाही. विषय असा झाला मित्रांनो, ओमाचा रिपोर्ट बघितला, रिपोर्ट आलाय, त्याच्या प्लेटलेट कमी झाल्यात, पांढऱ्या पेशी, आणि त्याला गालफुगी आली आहे. डॉक्टरांना विचारलं खाण्यापिण्याबद्दल पण त्याचं. तर आता मी त्याच्यासाठी पपईचा, किवीचा ज्यूस आणायला चाललो आहे, प्लस नारळाचं पाणी. आणि होईल ते 2-3 दिवसामध्ये कवर, नाही काय टेन्शन. नारळ बडेवाला दे जरा थोडंसं. किवी पपई मिक्स एक पार्सल. तर चला ज्यूस नारळ वगैरे घेतलेले, आता जाऊ सीधा हॉस्पिटल. घरी आलोय तर पेट्रोल घेऊन आलोय. म्हणलं ही गाडी वापरावं बावड्याची, कारण सारखी सारखी मोठी गाडी घेऊन जाणं बरं नाही. आत्ताच राणीची गाडी नेलती, म्हणलं आता ह्या गाडीत पेट्रोल टाकावं. काय ग पिवड्या, मी तुला खवा आणलाय बाबा. सगळ्यांनी प्यारा थोडा थोडा.
तुम्ही
पूजाचं चाललंय इकडं बारक बारक निवाद बनवायचं. काय करते निवाद बनवून ग?
अहो हे गुढीला देवाचं दाखवायचं तुळशीला.
बरं बरं ठीक आहे. चल जेवायला वाट, भूक लागली.
पूर्णच नाही आपलं साधं तरी.
पिऊ पिऊ तू एकटी जेवते, पप्पाला नाही माहिती जेवाय. बसू का?
सकाळपासून कोण सुद्धा मला जेव म्हणलं नाही पप्पा. आता कसं तरी जेवायला बसली तर तुम्ही मला म्हणता जेव नको. हा?
चला मित्रांनो, आता डब्बा घेऊन जायचा आहे वहिनीला द्यायला. काय झालं?
गाडी चालूच नाही.
कसं काय?
बाबा तुम्ही जाता एक तर मला पाहिजे.
काय? थांब आलो बाबा मागा. काय झालं गाडीला?
बाबा बाबा मला पण यायचं.
बघू सर, सर मागं बघू मी.
तुम्ही जाता सारखं मला.
गाडीत पेट्रोल टाकलं होतं बावड्याच्या, पण ती काय चालूच झालं नाही हो. ढकाले की का मारल्या, काय काय केलं, चालूच व्हाय नाही. शेवटी वैतागून मग ही मोठी गाडी चालवली. आणि राणीच्या मम्मीची गाडी सारखं सारखं नेणं तेच परवडत नाही, म्हणजे बरं वाटत नाही. नाहीतर मग त्यांच्या गाडीत पेट्रोल टाकून आणलं असते ना, पण आता ते काढायची पण पंचायत. असं ते आपली मोठी गाडी चालवली आहे. काय आता बघू. चला आता डबा दिला वहिनींना, आता चाललोय आम्ही घरी. So let's go.
बाबा मला रस प्यायला आणले.
काय नीट बोल की.
रस.
पप्पाने मला रस प्यायला घेऊन आल्यात.
पप्पा मला रस प्यायला घेऊन आले.
कायला का तुला का बळजबरीनं बोलतो? ही सारखा म्हणायचा पप्पा रस घ्या रस घ्या. आणि त्याला आणि खेळण्यासाठी असे बॉल पण घेतलेत बघा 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 बॉल.
आ तुम्ही तुम्ही तुम्ही
किती बॉल आहेत माहिती का? 50 बॉल आहेत. किती बॉल आहेत? 50. तर चला, बाहुड्याने नेले वहिनींना दवाखान्यामध्ये. ओमापाशी कोणच नाही आता. आम्हाला चाललोच होतो आम्ही, तेवढ्यात सागरचा पण फोन आला, कोण नाही, वहिनीला बरं वाटत नाही, त्यांना पण काहीतरी दवाखान्यात न्यायला जावं. तर राधू तुला यायचं का?
हा.
हं?
हा पप्पा.
चला असं.
मला नाही रे.
मला काय तिथं जत्रेला चाललोय खेळणं खेळायचं सगळ्यांना, नाही नका कोणीच येऊ. मॅडमची गाडी गेली.
काय? चिकटच लागते.
आज रविवार आहे म्हणून सगळं मोकळंच आहे इथं.
मग अशीच नेलं तर.
ओमा आता ओमाला चालवलंय एक्सरे करण्यासाठी, छातीचा कप जास्त झालाय. 10:30 वाजून गेला तरी बावड्या येणार. किती वाजले? आम्ही दोघंच इथं ओमापाशी. ओमा लावायचं सर, काय बघतोय कार? तर चला मित्रांनो, आता आम्ही जातो घरी. बावड्या आल्या, ओमपाशी थांबलाय. एखाद्या लेडीजच लागते बरं का तिथं थांबायला आतमध्ये, कारण जेंट्सला थांबून देत नाही.